जय शिवराय. आज आहे एकवीस एप्रिल, राष्ट्रीय सिव्हिल सेवा दिन. राष्ट्रीय सिव्हिल सेवा दिन दरवर्षी एकवीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. हा दिवस देशाच्या प्रशासन यंत्रणेचा आधार असलेल्या सिव्हिल सेवकांच्या अथक योगदानाचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. हा दिवस त्यांच्या निष्ठा, समर्पण आणि राष्ट्रनिर्माणातील महत्त्वपूर्ण भूमिकेला सलाम करण्याचा आहे. सिव्हिल सेवांना भारताची स्टील फ्रेम असं संबोधलं जातं. हा शब्द सरदार वल्लभभाई पटेल यांनी लोकप्रिय केला आहे. स्वातंत्र्यानंतर भारताची एकता टिकवून ठेवण्यासाठी आणि नवीन राष्ट्र उभारण्यासाठी सक्षम आणि कार्यक्षम सिव्हिल सेवा आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. आजही सिव्हिल सेवक केंद्र, राज्य आणि स्थानिक स्तरावर काम करून शासन व्यवस्था देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतात. राष्ट्रीय सिव्हिल सेवा दिन दोन मुख्य उद्देश पूर्ण करतो. पहिले, सिव्हिल सेवकांना लोकसेवा आणि राष्ट्रनिर्माणाच्या कार्यासाठी नव्याने प्रेरित करणे आणि दुसरे, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती व गटांचा सन्मान करणे. एकवीस एप्रिल या तारखेला ऐतिहासिक महत्त्व आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये याच दिवशी सरदार पटेल यांनी दिल्लीतील मेटकाफ हाऊस येथे भारतीय प्रशासकीय सेवा I A S प्रशिक्षणार्थींना संबोधित केले होते. त्यांच्या प्रेरणादायक भाषणात निष्पक्षता, कार्यक्षमता आणि समर्पणाचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केले होते. दरवर्षी नवी दिल्लीत विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो, जिथे भारताचे पंतप्रधान सिव्हिल सेवकांना संबोधित करतात आणि सार्वजनिक प्रशासनातील उत्कृष्टतेचा पुरस्कार प्रदान करतात. आरोग्य, शिक्षण, ग्रामीण विकास आणि शहरी व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांचे विशेषतः कौतुक केले जाते. अखेरीस राष्ट्रीय सिव्हिल सेवा दिन हा केवळ एक सोहळा नाही, तर सिव्हिल सेवकांच्या खांद्यावर असलेल्या जबाबदाऱ्या आठवण्याचा दिवस आहे. हा दिवस सर्व सिव्हिल सेवकांना प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि समर्पित भावनेने भारताला अधिक मजबूत करण्याचे आणि समृद्ध बनवण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.